नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सार्वजनिक बांधकाम विभाग परभणी आणि चालू असलेल्या भ्रष्टाचाराच्या वाचा फोडण्याचा प्रयत्न मागील दोन दिवसापासून प्रसारमाध्यमावर व्हिडिओ टाकून अधिकाऱ्यांना बोलून विनंती करूनही त्यांनी जे करायचे तेच केले. मागील चार दिवसापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाला काही निरनिराळ्या हेडमध्ये काही निधी प्राप्त झाला, त्यामध्ये चार नावाच्या हेडमध्ये आलेल्या पैशापैकी आठ टक्क्याने सर्वांचे पैसे काढले. समसमान वाटप करून त्यानंतरच लगेच दोन दिवसांनी म्हणजे दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस सुट्टीच्या दिवशी चौदा करोड रुपये झिरो चार हेडमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागात प्राप्त झाले आणि लगेच दुसऱ्या दिवशी सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवारी रोजी ठराविक तीन ते चार लोकांना ते चौदा करोड रुपये वाटून टाकले. एकशे पंधरा करोड रुपये देणे असताना सुद्धा मर्जीतल्या ठराविक चार कंत्राटदारांना चौदा कोटी खिरापत वाटण्यात आली. रुपये वाटून टाकले. अधिकाऱ्यांचा याचा जाब विचारला असून त्यांनी वरून पैसे देऊन पैसे आणलेत, त्यामुळे त्यांना आम्ही पैसे दिले. हा प्रकार परभणी जिल्ह्यातच नाही तर हिंगोलीमध्ये सुद्धा त्याच दिवशी पाच करोड आले. त्यातील एका कंत्राटदाराला दोन करोड आणि इतर तीन जणांना तीन करोड असे दहा मिनिटात देण्यात आले. हा प्रकार अनेक दिवसापासून चालू असून मर्जीतील राज्यकर्त्यांना त्यांच्या मतदारसंघात जास्तीचा निधी देण्यात येतो. एकीकडे कंत्राटदाराच्या होत असणाऱ्या आत्महत्या व दुसरीकडे ठराविक धनदांडग्या कंत्राटदारांना वेगळा न्याय असे चालू राहिले तर आतापर्यंत दोन लोकांनी आत्महत्या केल्या. हे असेच चालू राहिले तर मला वाटतं दर चार दिवसाला एक कंत्राटदार आत्महत्या करेल. माझी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व अजितदादा पवार व सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र शिवेंद्र राजे भोसले यांना कळकळीची विनंती आहे की आपण अशा प्रकारचा पक्षपात करू नये व यामध्ये जो कोणी अधिकारी दोषी असेल त्याला तात्काळ निलंबित करावे, अशी मागणी यावेळी विशाल बुधवंत यांनी केली आहे.
आणि मी आता थोड्या वेळात सर्व माध्यमांना चौदा करोड रुपये कुणाला दिलेत, ते कोण तीन चार लोक आहेत याचे पुरावे देईल. ते सगळं ऑनलाईन असतं, फक्त मला ते काढावं लागेल.
सर, उकडकर बोलतो. ते मीडियावाले आले सर, ते तुम्हाला बोलायचं म्हणतात सर.
सर, स्पीकरवर टाका ना फोन.
बरं, साईटवर सर,
स्पीकरवर टाका ना.
साईटवर आहेत ना.
आज साहेब साईडवर आहेत,
हां सर, ते बोलायचं म्हणतात ल सर, ते स्पीकरवर बोल बोला म्हणतात. उद्या उद्या भेटू शकतात, उद्या भेटू.
उद्या भेटू शकतात. म्हणजे झिरो चारचे पैसे यांचं म्हणणं आहे की कोणीतरी तीन चार लोकांनी खर्च करून आणले. तर माझी देवेंद्र फडणवीस साहेबांना माझा प्रश्न आहे की असे कोण लोक आहेत, असे कोण राजकीय यांच्या पाठीमागे पाठबळ आहे जे की वर काहीतरी देऊन पैसे आणतात, आम्ही काहीतरी देऊन पैसे आणले. म्हणजे भ्रष्टाचाराचं कुरण आपण पाहू शकता. कार्यकारी अभियंता इथं नाहीत आणि मी आपल्या खात्री देतो कार्यकारी अभियंता महिन्यात कधीच इथं नाही.
बुधवंत बुधवंत बुधवंत
विशाल बदलून हँड करा मला त्यांना.
हा कॉन्ट्रॅक्टर राजलक्ष्मी राजलक्ष्मी त्यांचे आहेत ना सर ते.
सगळ्या जगाचे पेंडिंग घेत म्हणा साहेब, आमचे नाही पेंडिंग, आम्हाला गरज नाही पैसेच द्या. पैशासाठी आमचं भांडण नाही, सगळ्यासाठी आमचं भांडण नाही. एकशे पंधरा करोड रुपये जागे तुम्ही चौदा करोड रुपये चार लोकांचे काढता, आम्हाला त्या पैशाची गरज नाही. माझ्या पैशाचा मला विषय नाही आणि माझं तुम्हाला काय करायचं करून घ्या. ह्या धमक्या सगळ्या कंत्राटदारांना अधिकाऱ्यांच्या, कसे कामं करता, कसा धंदा करता आम्ही बघून घेऊ.
कुठली मजुरी? माझी पुन्हा एकदा विनंती आहे प्रसार माध्यमांना की हा विषय सीएम ऑफिस पर्यंत जाऊ द्या, सार्वजनिक बांधकाम मंत्र्यापर्यंत जाऊ द्या. माझी विनंती आपल्याला, वाचा फोडा. दोन कंत्राटदारांनी आत्महत्या केल्यात आणि मी मागच्या माझ्या व्हिडिओ सांगितलं लवकरच आम्हाला सगळ्यांना आत्महत्या करायची वेळ येणार आहे. आत्महत्या दर आठ दिवसाला एका कंत्राटदाराची होणारच आहे. ज्या कंत्राटदाराचे चाळीस करोड रुपये शासनाकडे शिल्लक तो आत्महत्या करतो, एवढा मोठा माणूस प्रत्येकाला आत्महत्या करावं लागणार आहे. आणि असं कोणी इथं काही गडबड केली, थोडी कोणी आवाज उठायचा प्रयत्न केला तर दाबले जाते. एक तर त्याचे पैसे काढा, दोन रुपये त्याच्या तोंडावर मारा किंवा त्याला धमकी द्या, तो कसा काम करतो. हे षडयंत्राचा भाग आहे. याच्यामध्ये मी तर म्हणतो राजकारणी आणि हे अधिकारी सगळ्यांची मिलीभगत आहे. या गोष्टीला आपण वाचा फोडा. कार्यकारी अभियंता कधी भेटणार सांगा आम्हाला. तुम्ही काल ज्या स्लिप काढल्या त्या स्लिप पाहिजे.
अं, त्यांना केव्हा सांगू सर घ्यायचं?
आपण मी प्रसार माध्यमांसमोर यांना विचारतो आणि विनंती करतो, यांनी कालच्या स्लिप द्याव्यात आम्हाला.
उद्या फोन करतो म्हणून बोलून घ्या.
स्लिप कधी देणार तुम्ही आम्हाला? का माहिती अधिकार मागायची आम्ही
सर काय यांना काय स्लिप पाहिजे म्हणतात ते.
कालच्या स्लिप?
कालच्या काढलेल्या स्लिप, कालच्या काढलेल्या स्लिप पाहिजेत म्हणतात.
शनिवारी पैसे येतात, सुट्टीच्या दिवशी रविवारी स्लिप निघतात. ते पुरावे आपल्याला देणार सगळे. हे पुरावे तर दिले तुम्ही आपल्या हिंगोलीचे.
उद्या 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 या म्हणतात.
एवढंच बोलतो आणि हातबल होऊन थांबतो. याच्या पुढं जर समजा विशाल बुधवंत सारखी माणसं किती मरतील याचा नेम नाही. अधिकारी फक्त गडगंजे आहेत, ते हवेत आहेत, त्यांना सहीचे पैसे आहेत. गरीब माणसं ठार मेले, हे सगळं चालवतात. एवढं बोलतो आणि हातबल होऊन थांबतो. प्रिंट आणि इलेक्ट्रिक मीडियाच्या साक्षीने आम्ही स्टिंग ऑपरेशन केल्याच्यानंतर कार्यकारी अभियंता जागेवर नाहीत, उपकार्यकारी अभियंता जागेवर नाहीत. शनिवारी सुट्टी असताना चौदा करोड रुपये झिरो चारच्या हेडमध्ये येतात आणि रविवारी पैसे काढून घेतले जातात. सगळेजण घरी बसून सगळी ऑनलाईन सिस्टम आहे. याच्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर माननीय मुख्यमंत्री, माननीय सार्वजनिक मंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना माझी या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान आहे. एकशे पंधरा कोटी रुपयाच्या अगेन्स्ट फक्त चौदा करोड रुपये वाटले जातात, ते तीन ते चार कंत्राटदारांना. त्याच्या आधी एक एल ओ सी आली, त्या एल ओ सीमध्ये आठ टक्क्यांना पैसे काढले आणि काल फक्त चार लोकांचे पाच पाच चार चार तीन तीन कोटी रुपये काढले आणि एक दहा मिनिटात शून्य करून टाकले. मी जे व्हिडिओ केले, व्हिडिओ प्रसार माध्यमावर टाकले, त्याचा काही परिणाम या गेंदडीच्या कातडीच्या अधिकाऱ्यांना नाही. मित्रांनो, माझी विनंती आपल्या सगळ्यांना, कंत्राटदारांना आणि या सगळ्या भ्रष्ट प्रशासनालाही विनंती करतो की तुमच्या या जाचामुळे बरेच लोक आत्महत्या करणार आहेत. आणि मला माहीत नाही, दोन कंत्राटदार मेले, मला वाटते दर आठ साल एक कंत्राटदार मरेल आणि हे असंच जर चालू राहिलं तर काही खरं नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.